नाही, लग्न झाल्या जमल्यावरती मला सांगितलं, की नोकरी नाही करायची. तर मी म्हटलं, नोकरी नाही करायची म्हणजे ते शक्य नाही ना, नुसतं कसं गप्प बसणार असं.
हं. हं.
माझं इंटेन्शन एक दुसरं एक असं होतं, की ज्या रेसिपी मी बनवीन त्याचे सगळे पदार्थ आपल्या घरात असले पाहिजेत किंवा सहज उपलब्ध झाले पाहिजेत आणि त्या कुठच्याही रेसिपी कॉस्टली नसाव्यात आणि चविष्ट असाव्यात. हे इंटेन्शन होतं म्हणून मी पुढे पुढे येत गेली. थोडक्यात असं की 2011ला जेव्हा मला हा चान्स म्हणजे सांगून आलं की असं असं आहे YouTubeवरती, तुम्ही येणार का? आणि तेव्हा मला वाटतं जास्त कोणी नव्हतं YouTubeवरती, थोड्याच महिला होत्या.
हं.
मी गेली, माझं फायनल सगळं झालं आणि त्याच वेळी माझ्या मिस्टरांना ब्रेन हॅमरेज झालं आणि 8 दिवसासाठी ते हॉस्पिटलमध्ये होते आणि नंतर ते एक्सपायर झाले. आणि त्यावेळेला मला मला साथ दिली ती माझ्या मुलांनी. माझे मिस्टर गेल्यावर माझ्या ज्या मुलांनी मला सांभाळलं तोच गेला. आणि त्याची प्रचंड इच्छा अशी होती की आपल्या आईने खूप पुढे जावं.
हं.
आणि मी तुला पहिल्यांदाच म्हटलं की अन्नपूर्णाचा आशीर्वाद आहे माझ्या पाठीशी, तर त्याचप्रमाणे अन्नपूर्णा देवीने त्याचबरोबर स्वामींनी मला बरंच सांभाळलं. काही मी मेडिटेशन्स केली स्वामींची, त्याच्यानंतर मी त्याच्यात खूप बाहेर आली. 50ची बॅच असायची माझ्याकडे आणि 100 महिलांना मी दिवसाला शिकवायची.
हं.
50 जणांना पुरेल एवढा तो पदार्थ बनवायला लागायचा.
बापरे!
अगदी 2-2 टेबलस्पून यायचा, पण तो सगळ्यांना घरात जाऊन कळलं पाहिजे की तुम्ही काय शिकून आलात. त्यातल्या बऱ्याच जणींना महिला पोळी भाजी केंद्र काढलं, कोणी मिठाईचे क्लासेस सुरू केले, कोणी सरबताचे केले, कोणी आईस्क्रीमचे केले. म्हणजे असं नाही की माझ्याकडे शिकलात म्हणून तुम्ही क्लासेस करा, त्याच्याबद्दल मला काही नाही. उलट मला अभिमान की माझी स्टुडंट एखादी काहीतरी करते. कुकिंग म्हणजे एकदम समुद्र आहे असा पूर्ण मोठा, तुम्हाला जे काय पाहिजे त्याच्यामध्ये. आणि जेव्हा तुम्ही एक रेसिपी करायला जाता तेव्हा त्याच्यापासून तुम्हाला 4 रेसिपीचं व्हेरिएशन्स मिळतात.
हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. वुमन्स डे स्पेशल लोकमत सखीच्या सुपर सखी या स्पेशल सिरीजमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मंडळी, आजच्या भागातली सुपर सखी ती आहे जिचा प्रवास सोपा नव्हता. यशानंतर अनेक अपयश आलीत आणि आजही ती खंबीरपणे उभी आहे. जिची ओळख अन्नपूर्णा म्हणून आहे, त्यांनी त्यांच्या रुचकर रेसिपींनी लाखो लोकांच्या मनावर राज्य केलंय. आणि आजची आपली सुपर सखी आहेत शेफ archana arte.
नमस्कार.
आणि अन्नपूर्णा असं तुम्हाला आम्ही म्हणतोय, आपण तुम्हाला अन्नपूर्णा म्हणूयात, कारण की तुमच्या निमित्ताने भरपूर जणांना तुम्ही असे रेसिपी शिकवलेले आहेत आणि जसं की आमच्यासारख्या ज्या महिला आहेत त्यांना खूप उपयोग झालेला आहे त्याचा. पण ही तुमची जर्नी कशी स्टार्ट झाली आणि तुमचा प्रवास कसा होता मॅम?
सगळ्यात प्रथम मी असं सांगेन की अन्नपूर्णा मला म्हणू नका, अन्नपूर्णाचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे आणि तो आहेच, मला जाणवतो.
हं.
ते मी तुला कुठच्या तरी ह्याच्यामध्ये प्रश्नाच्या उत्तरामध्ये ते येईलच ओघाओघाने.
ओके. <chuckles>
जर्नी म्हणजे लहानपणापासून प्रचंड असं म्हणजे जेवण बनवायची आवड.
हं.
आजी सोहळ्यातली होती, लहानपण आजीकडे गेलं.
आणि तिच्या पाठोपाठ असायची आणि ती फक्त एकटी मला एकटीलाच अलाउड करायची किचनमध्ये, बाकी कोणाला घ्यायची नाही.
दरारा होता.
हां, दरारा म्हणजे तशी ती स्ट्रिक्ट नव्हती. पण आता फॉर एक्झाम्पल तेलपोळ्या आहेत, तर ती कोणाला एंट्री नाही करून द्यायची.
अच्छा. नाही द्यायच्या. बरोबर.
मग आलं की तुमची ती तेलपोळी तुटते असं बोलायची.
बरोबर.
तर माझ्यावर आणि ती परत मंद वातीच्या चुलीवरती ते तेलपोळ्या करायची.
हं.
मग ते सगळं ती मी तिच्याबरोबर भानोळं म्हणा, आयरोळ्या म्हणा, श्रावणातलं जेवण म्हणा, हे सगळं मी तिच्याकडनं शिकली. आणि 8वी पासूनच ना फुलके वगैरे करायची, चपात्या करायची, म्हणजे मदत सगळी करायची. कारण आई जॉब करायची.
बरोबर.
त्यामुळे फक्त रविवारीच तेवढा मदतीचा हात असायचा. आणि बाबा पण माझे खूप सुगरण, म्हणजे आता छानच जेवण बनवायचे. म्हणजे माझ्या आईला माझ्या वडिलांनी जेवण शिकवलं. हां, असा सगळा तो प्रकार म्हणजे असं चालत आला, म्हणजे ब्लडमध्ये म्हणतात ना आपण, तसं आहे ते.
ओह! हां.
त्यामुळे आवड होतीच.
हं.
त्याच्यानंतर कॉलेज झालं. कॉलेज झाल्यावरती नोकरी केली आणि लगेच स्थळ सांगून आलं.
हं.
त्या वर्षी मला सांगितलं की नाही, लग्न जमल्यावरती मला सांगितलं की नोकरी नाही करायची. तर मी म्हटलं नोकरी नाही करायची म्हणजे ते शक्य नाही ना, नुसतं कसं बसणार असं.
हं. हं.
मग माझ्या तिथे काही मैत्रिणी जमल्या, ते म्हणाले तुला एवढे जर पदार्थ येतात करता तर तू छोटे-छोटे क्लासेस कर. मग मी माझ्या मॅडम होत्या माधवी कदम, त्यांच्याकडे जाऊन क्लासेस शिकली.
अच्छा.
मग इकडे क्लासेस घ्यायला लागली.
हं.
त्याला प्रचंड छान असा प्रतिसाद होता, खूप छान होता. त्याच्यानंतर मला माझी एक आत्तेसासूबाई आल्या, त्या म्हणाल्या की तू का नाही हे कॅटरिंगचं चालू कर. मग मी दिवाळीच्या ऑर्डर्स घ्यायला सुरू केली, छोटे-मोठे बर्थडे पार्टीज वगैरे सुरू केली. असं करता करता मला माझ्या ज्या मॅडम होत्या त्या म्हणाल्या की मला एक नवीन आता काम मिळणार आहे टीव्हीवरती आणि तो सेगमेंट असा आहे की सेलिब्रिटी रेसिपीज बनवणार आहेत, पण त्याला आपण सगळी मदत करायची, तर तू बॅक किचन इन्चार्ज म्हणून येशील का?
हं.
म्हणजे कसं की त्यांचा एक पहिला एक तयारीत ठेवायचं जेवणाचं, त्याच्यानंतर थोडंसं हाफ कुक आणि मग एकदम लास्ट प्रिपेअर झालेली रेसिपी. मी म्हटलं हो चालेल. मग तशापासून हे म्हणजे अशी ह्या क्षेत्रापर्यंत मी आली.
हं. क्या बात है! पण सोशल मीडिया आहे ना मॅम, हे एक असं साधन आहे जिथे तुम्ही पटकन व्हायरल होतात किंवा काही जणांना खूप उशीरसुद्धा होतो व्हायरल होण्यासाठी. पण तुम्ही त्या काळात म्हणजे जवळ-जवळ 10-12 वर्षापूर्वीची गोष्ट आहे?
येस, 10 हो 12 वर्ष झाली या गोष्टीला.
10-12 वर्षापूर्वीची गोष्ट आहे.
हो, हो.
जसं की तुम्ही 10-12 वर्षापूर्वी खूप पॉप्युलर तेव्हापासूनच आहात आणि ते कसं म्हणजे तेव्हा सोशल मीडियावर लोकांच्या मनात राज्य करणं हे तुम्ही कसं तुम्हाला सहज झालं आणि ते कसं होतं ते मला ऐकायला आवडेल.
म्हणजे मला असं वाटलं नव्हतं की मी एवढी फेमस वगैरे होईन.
हं.
पण माझं जेव्हा मला सांगितलं की असं-असं YouTubeवरती एक चॅनल आहे आणि तिकडे तुम्ही सगळ्या रेसिपी ऑथेंटिक वगैरे दाखवाल का?
हं. बरोबर.
तर मी म्हटलं हो दाखवीन मी. आणि मग पण माझं इंटेन्शन काय होतं की तुमच्यासारख्या ज्या मुली आहेत, ज्या आई सांगते की तुम्ही जरा रजा असेल तेव्हा किचनमध्ये आणि बघ, पण तुम्ही तेव्हा जात नाहीत.
हं.
पण जेव्हा लग्न जमतं तेव्हा मग तुम्हाला असं शोधता तुम्ही की मला शिकव गं आई, असं सगळं असतं.
हं, हं.
आणि माझं इंटेन्शन एक दुसरं एक असं होतं की ज्या रेसिपी मी बनवीन त्याचे सगळे पदार्थ आपल्या घरात असले पाहिजेत किंवा सहज उपलब्ध झाले पाहिजेत आणि त्या कुठच्याही रेसिपी कॉस्टली नसाव्यात आणि चविष्ट असाव्यात.
अच्छा.
हे इंटेन्शन होतं म्हणून मी पुढे पुढे येत गेली.
वाह! पण अशी कोणती रेसिपी होती जी खूप पहिल्यांदाच तुमची लोकांना खूप आवडली आणि जी व्हायरल झाली?
पहिला झाला खरा व्हायरल फोडणीचा भात. हां, येस.
फोडणीचा भात.
नंतर एक भानोळा आहे ते झालं, तेलपोळी झाली, पावभाजी झाली.
अच्छा.
पण फोडणीचा भात सगळ्यात जास्त व्हायरल झाला.
हं. हं. हा जो सुंदर चेहरा आहे, एवढा हसरा चेहरा आहे, पण ह्या हसऱ्या चेहऱ्यामागे खूप मोठं दुःख आहे आणि त्या दुःखातून तुम्ही स्वतःच एवढ्या महिलांना इन्स्पायर करता ना मॅम, की खूप मोठी ती स्टोरी आहे. त्या जर्नीबद्दल मला थोडक्यात ऐकायला
हां, थोडक्यात असं की 2011ला जेव्हा मला हा चान्स म्हणजे सांगून आलं की असं-असं आहे YouTubeवरती, तुम्ही येणार का? आणि तेव्हा मला वाटतं जास्त कोणी नव्हतं YouTubeवरती.
हं.
थोड्याच महिला होत्या. मी गेली, माझं फायनल सगळं झालं. पायलट एपिसोड काढायचा होता, सगळी तयारी, पायलट एपिसोड ऑलरेडी ऑलरेडी झाला होता आणि 2-3 अळूची वडी वगैरे करायची होती एवढं मला माहिती आहे. तर मी अळूची पानं वगैरे सगळं घेऊन आली होती आणि त्याच वेळी माझ्या मिस्टरांना ब्रेन हॅमरेज झालं आणि 8 दिवसासाठी ते हॉस्पिटलमध्ये होते आणि नंतर ते एक्सपायर झाले. पण मी असं म्हणते की एवढे कधी पण अशी दुःख आपल्या पाठोपाठ येतात, पण जो जाणारा माणूस असतो ना त्याचे आशीर्वाद आपल्या बरोबर असतात हे नेहमी. त्यामुळे तुम्ही कधी पण काम असं ते थांबवायचं नसतं, ते कंटिन्यू करायचं असतं.
हं.
आणि त्यावेळेला मला मला साथ दिली ती माझ्या मुलाने. अशा वेळेला मला सपोर्ट दिला माझ्या मुलाने. मोठा मुलगा आणि धाकटा मुलगा दोघे. धाकटा 10वीत होता आणि मोठा जस्ट 14वीला होता.
हं.
तो म्हणाला, नाही आई तू काम करायचं, तू थांबवायचं नाहीस. कारण माझ्या दिवाळीच्या ऑर्डर्स पण असायच्या. मग जर ह्या वर्षी दिवाळीची ऑर्डर्स तू घेतली नाहीस तर पुढच्या वेळी तुझ्याकडे कोण येणार? जर त्या व्यक्तीने दुसरीकडे दिली आणि तू जर पदार्थ त्यांना आवडला तर मग तुझी ऑर्डर परत स्टॉप होईल. म्हणून मग तो म्हणाला की नाही आई, सगळं आपलं कंटिन्यू करायचं. आणि मग आम्ही कंटिन्यू केलं काम. आणि नंतर मग मी 1 महिना थांबली आणि ती जी सुरुवात केली ती छान अशी सुरुवात झाली. तोपर्यंत म्हणजे 10 वर्षाचा प्रवास माझा अगदी छान होता. म्हणजे जवळजवळ आपल्या माणसाचा आशीर्वाद आपल्यासोबत असतो.
तसंच होतं.
त्यामुळे कितीही दुःख आलं तरी मला असं वाटतं की तुम्ही त्या दुःखामध्ये बसण्यापेक्षा तुम्ही जर पुढे गेलात तर चांगलं असतं ते.
मला जितक्या तुम्ही माहिती आहात, त्याच्यानंतर सुद्धा एक काळ होता ज्याच्यानंतर तुम्ही 1-1.5 वर्ष पुन्हा बॅकआउटला गेलात, पुन्हा मागे आलात आणि त्याच्यानंतर कुठेच नव्हतात. पण त्यातून सुद्धा तुम्ही उभ्या राहिलात आणि तुमची ती संघर्षाची कहाणी आमच्या आजच्या त्या सगळ्या सुपर सखींसाठी प्रेरणादायी असणार आहे. तर त्या सगळ्या वादळातून तुम्ही पुन्हा उभा कशा राहिलात आणि कसं स्वतःला सावरलं?
त्याच्यानंतर खूप मोठं वादळ आलं, पण ते मी सांगू शकत नाहीये, कारण ते जर सांगितलं तर मला म्हणजे खूप त्रास होईल. माझ्या अगदी जवळची व्यक्ती म्हणजे माझे मिस्टर गेल्यावर माझ्या ज्या मुलाने मला सांभाळलं तोच गेला.
आणि त्याची प्रचंड इच्छा अशी होती की आपल्या आईने खूप पुढे जावं. त्यामुळे 1-1.5 वर्ष मी असं, आता त्याला वर्ष होईल, 1.5 वर्ष नाही 1 वर्ष होईल, पण त्यातूनही मी खूप सावरलं स्वतःला. कारण म्हटलं त्याची इच्छा होती की आपल्याला ह्याच्यामध्ये आईने आपल्या पुढे जावं. कारण तो मला नेहमी सांगायचा, आई ही रेसिपी कर, आई ती रेसिपी कर, तुला असं करायला पाहिजे, तू अशा प्रकारच्या रेसिपी दाखव, या कॉन्टिनेंटल.
हं.
मला कॉन्टिनेंटल ह्याच्यामध्ये जास्त रस नव्हता. मग तो मला सांगायचा थोडंसं रिमिक्स कर.
हं.
तो कुठे कुठे बघून यायचा आणि तो पक्का खाणारा होता, म्हणजे खवय्या होता, म्हणजे अगदी त्याला सगळे पदार्थ आवडायचे आणि माझ्या हातचे तर आवडायचेच असं.
हं.
त्यामुळे म्हटलं की बसली एक 3-4 महिने वगैरे काहीच केलं नाही. पण नंतर असं वाटलं की नाही, आता आपल्याला त्याच्यासाठी पुढे जायचं आहे. म्हणून आता मी बरेच माझ्या डोक्यात काही काही सेगमेंट्स आहेत. आम्ही जे दोघं बसून, म्हणजे सहसा काही मुलं आईशी गप्पा मारत नाहीत. आजकालची जी पिढी आहे ती बसून गप्पा मारत नाही, पण आमच्या दोघांची खूप अटॅचमेंट होती, आम्ही खूप गप्पा मारायचो. तसाच धाकटा आहे, पण धाकटा कसं माझं चुकलं बिकलं काय तर लगेच मला सांगेल की नाही तू आई असं कर तसं कर. म्हणजे तो मला असं म्हणतो ना, असा स्ट्रिक्ट आहे थोडासा माझ्या बाबतीत. आणि तो पण इतका जपतो ना की मला काय प्रॉब्लेम झालेला त्याला सहन होत नाही.
हं. हं. नाही होत.
मग आता असं ठरवलंय की वेगवेगळे डोक्यामध्ये आहेत सेगमेंट्स करायचे आहेत. स्वतः त्या महिलांच्या घरी जायचं आहे मला आणि त्यांच्याकडनं त्यांच्या काही रेसिपीज, कारण माझ्या भरपूर रेसिपीज आहेत, मलाही शिकायचं आहे त्यांच्याकडनं की जेणेकरून. आणि हे कुकिंग क्षेत्र असं आहे ना की तुम्ही जे व्हेरिएशन्स कराल ना, तुम्ही तुमचं दुःख त्याच्यामध्ये विसरू शकतात असं मला वाटतं.
हं.
आणि मी तुला पहिल्यांदाच म्हटलं की अन्नपूर्णाचा आशीर्वाद आहे माझ्या पाठीशी, तर त्याचप्रमाणे अन्नपूर्णा देवीने त्याचबरोबर स्वामींनी मला बरंच सांभाळलं. काही मी मेडिटेशन्स केली स्वामींची, त्याच्यानंतर मी त्याच्यात खूप बाहेर आली आणि आता मी ओके आहे. आणि मुलांचा, नवऱ्याचा, सगळ्यांचा आशीर्वाद, माझ्या आईचा आशीर्वाद, माझी आई अजूनही आहे माझ्यासोबत आणि ती मला म्हणजे माझ्यापेक्षा ती स्ट्रॉंग आहे, तर तिच्यासाठी तरी आपण उभं राहायला पाहिजे असं.
हं.
तर मी सगळ्या महिलांना तेच सांगेन की कितीही दुःख आलं, स्वामी असतात पाठीशी, पण ते बरोबर असतात, ते आपला हात धरून असतात. त्यामुळे दुःखाला समोर जायचं आणि तुम्ही पुढे चालत राहायचं, पाठी वळून बघायचं नाही.
हं.
जर पुढे चालत गेलात तर तुम्हाला रस्ता हा मिळतोच. जसं आपण म्हणतो की विहिरीत उडी मारली की पोहता येतो, तसंच आहे हे.
क्या बात है! आणि मॅम, प्रत्येकाच्या ना यशामागे कोणतरी उभं असतं आणि ते आपल्याला पुश करत असतं. पण तुमच्या असं कोण पाठीशी उभं होतं ज्याने तुम्हाला पुश केलं आणि म्हटलं की जा पुढे, मी आहे?
पहिल्यांदा तर माझे मिस्टर होते, परत माझी सासू होती. म्हणजे शेवटी हे कसं माहिती आहे, तुम्ही घराच्या बाहेर पडणार म्हटल्यावरती तुमचं घरातली लोकं तुम्हाला सपोर्टिंग असेल तरच तुम्हाला होतात.
हं.
तर माझे मिस्टर त्यावेळेला म्हणायचे, "तू क्लासेस घे, काही प्रॉब्लेम नाही." तेव्हा मी क्लासेस घेतलं, ऑर्डर्स घेतल्या. त्याच्यानंतर शिवम म्हणायचा आणि माझी आई होती. ज्यावेळेला म्हणजे त्यावेळेला मी जेव्हा सुरू केलं नवीन हे, कॅटरिंगचं, म्हणजे काही पदार्थ करून.
हं.
तेव्हा आई इन्कम टॅक्समध्ये होती. तर ती ऑफिसमध्ये कोणाकोणाला काय पाहिजे तर ती मला सांगायची, मग मी ते करून द्यायची, मग ती सेल आउट करायची.
हं.
ट्रेनमध्ये काहीचा ग्रुप होता, मग ते घ्यायचे. अशा प्रकारे ते असं वाढत गेलं. म्हणजे घरातल्या सगळ्यांचाच माझ्या पाठीशी, म्हणजे ते सगळ्या जण उभी राहिलेत सगळे, म्हणजे माझ्या मावश्या-बिवश्या सगळ्या. म्हणजे कोणी मला असं, मला सख्खा भाऊ आणि बहीण नाही, पण माझ्या सगळे मावस बहीण हे सगळे माझ्या पाठीशी होते. त्यांनी कधीच दाखवलं नाही की मी एकटी आहे, म्हणजे मला भाऊ नाही.
क्या बात!
सगळेजण एकत्र होते. आणि मैत्रिणी, माझा जो मैत्रीण कॉलेजचा ग्रुप आहे तो तर अक्षरशः माझ्या पाठी बॅकबोन म्हणतात ना तशा उभ्या होत्या.
क्या बात है!
हां, त्यांनी मला सगळ्यातनं बाहेर काढलं.
प्रत्येक यशस्वी पुरुषामागे जशी स्त्री खंबीरपणे एक उभी असते, तशी ना स्त्रीला एक स्त्रीच खूप पाठिंबा देत असते. तशी तुमच्या आयुष्यातली सुपर सखी कोण आहे जिच्याबद्दल आज तुम्हाला बोलायला आवडेल आणि व्यक्त व्हायला आवडेल?
मी म्हणजे म्हणालीच की माझ्या मैत्रिणी माझ्या बॅकबोन, म्हणजे माझ्या अगदी चौघीजणी उभ्या राहिल्या माझ्याबरोबर.
हं.
माझे मिस्टर गेल्यानंतर मला कुठे घेऊन जायच्या किंवा सगळं फायनान्शियली म्हणा, मॉरल सपोर्ट सगळं. तर तशातली म्हणजे त्या चौघी तर आहेच. त्यात म्हणजे तिघीजणी जास्त आहेत, राजू, अपर्णा आणि उदिता.
हं.
पण त्यातली जी उदिता आहे ती खंबीरपणे उभी असते माझ्याबरोबर. म्हणजे माझं चुकलं तरी मला सांगते. आणि माझ्या मिस्टरांचे शब्द होते की तुझे खऱ्या मैत्रिणी किंवा खरा मित्र असे असतील की जे तुझ्या चुका तुला सांगतील, त्याच तुला पुढे नेतील.
हं.
तर ती म्हणजे एवढी मला सपोर्टिंग आहे ना की फायनान्शियलच्या बाबतीत म्हणा किंवा काही म्हणजे लागलं मला की काही मला सारखं म्हणजे इव्हन आपण YouTubeवरती असेल तर तू हे पदार्थ कर, ह्याचे फोटो काढ, ह्याचे टाक, ही ऑर्डर्स दे. स्वतः त्यांच्या घरातल्या सगळ्या ऑर्डर्स मला देणार, बाकीच्या मैत्रिणी पण देणार. म्हणजे अशा प्रकारे तिने खूप मला सपोर्ट केला आतापर्यंत.
हं.
आणि ती म्हणजे माझ्यासाठी तरी 8 मार्चच्या निमित्ताने ती बाकीच्या मैत्रिणींना राग येणार नाही अजिबात, पण ती सुपर सखी आहे माझी.
<chuckles> हो ना, क्या बात है! सो आम्ही असं ऐकलंय की तुम्हाला ना तुम्ही लवकरच पुन्हा काहीतरी, जसं म्हणतात ना की एक जो संघर्षाचा काळ होता त्याच्या मगाशी जसं म्हणाले मी, त्याच्यानंतर आता काहीतरी धमाकेदार घेऊन येणार आहे, ते काय असेल?
हो. मला ना सगळ्या माझ्या ह्या एवढ्या आपल्या सख्या, भरपूर सख्या आहेत आणि काही सखा पण असणार आहेत आपल्याबरोबर.
हं. सखा.
सखा म्हणजे जसे आपण महिलांच्या घरी जाऊन कुकिंग म्हणजे त्यांच्या रेसिपीज मला करायचं आहे, तसे मला पुरुषांकडनं पण काही रेसिपीज करायचे आहे, कारण तेही जास्त त्यांच्याकडे पण जास्त छान छान रेसिपीज असतात.
क्या बात है!
तर मला हे सेगमेंट खूप मोठ्या प्रमाणावर न्यायचे आहेत. आणि ज्या म्हणजे खरोखर ज्या काही कष्ट करतात, काय करतात, म्हणजे कशातनं दुःखातनं वगैरे पुढे आलेत, अशा लोकांच्या घरी जाऊन पण त्यांचे एक एपिसोड्स वगैरे घ्यायला मला खूप आवडणार आहेत. आणि काही काही मला वाटतं गुपित ठेवायला पाहिजे, म्हणजे ते सगळेजण वाट बघतील की archana tai काय आणणार आहेत आणि आपले चॅनल जे आहेत ते बघत राहतील सारखे.
हं. क्या बात है! म्हणजे लवकरच तुम्ही पुन्हा एकदा येणार आहात.
येस, लवकरात लवकर आणणार आहे.
ओके. मगाशी तुम्ही म्हणालात बोलताना की स्वामींनी मला तारलं. किती महत्व आहे तुमच्या आयुष्यात त्यांचं?
स्वामींचं खूपच प्रचंड महत्त्व आहे, प्रश्नच नाही. कारण हा सगळा प्रसंग झाल्यावर मी थोडी डिप्रेशनमध्ये गेली होती. मी काहीच करायची नाही, मला झोप नाही लागायची. मला सतत आठवण येत राहायची माझ्या लेकाची, माझ्या मिस्टरांची, सगळ्यांची. कारण एका पाठोपाठ एक प्रसंग आले की जास्त दुःख होतं आणि असं वाटतं की काय, आणि सगळ्याच भरपूर प्रॉब्लेम्स होतात. ते काय आपण आता सगळेच प्रॉब्लेम सगळ्यांना सांगू शकत नाही. पण त्यातनं जेव्हा मी मेडिटेशन्स करायला लागले स्वामींचे आणि त्याच्यानंतर मला खूप फरक जाणवला त्याच्यामध्ये. आणि ते म्हणतात पण की ज्या दिवशी म्हणे तुम्ही पहिल्या मेडिटेशन कॅम्पला आलेला, दादा आहे ते, तर त्याच्यापेक्षा आत्ताच्या मेडिटेशन कॅम्पला येतात तेव्हा तुमचं म्हणे खूप वेगळा चेहरा दिसतो आणि खूप तुम्ही वेगळा दिसतात. आणि अशी पण पहिल्यापासून मी पॉझिटिव्ह आहेच, पण मध्ये मी थोड्या काळाकरता गेली होती, अक्षरशः बाजूला गेली होती.
7 किलो वजन तुमचं कमी झालं होतं.
हो, माझं वजन कमी झालं होतं, पण आता मी परत म्हणजे व्यवस्थित झालेली आहे आता मी. त्यावेळेला म्हणजे ओळखत नव्हते बरीच लोकं. घरी येऊन सुद्धा असं म्हणायची की अर्चना काकी कुठे आहे, की archana tai कुठे आहे असं. म्हणजे एवढी माझ्यात खूप फरक झालेला, कारण प्रश्नच येत नाही ना म्हणून.
डिप्रेशनमुळे.
आता मी व्यवस्थित आहे आणि स्वामी आहेत आणि असं सगळं सोडून दिलंय स्वामींवरती की स्वामी आहे बस, तुम्ही आता बघायचं माझं काय करायचं. त्यामुळे मला कदाचित स्वामींनीच हे सुचवलं असेल की तू पुढे जाऊन काहीतरी तर चांगलं कर, जेणेकरून महिलांनाही आणि मला खूप आवडतं काही महिलांना असं पुढे यायचं असेल तर नक्की सांगावं. कारण मी असे प्रशिक्षण घेतली होती 2005मध्ये आणि तेव्हा मी 700 महिलांना प्रशिक्षण दिलं होतं. आणि तेव्हा ज्यांनी कोणी पोळी भाजी वगैरे केंद्र काढलं तर त्यांना मी गाईड करते आणि अजूनही कोणी विचारलं तरी गाईड करते.
तुमचा ना सोशल मीडियावर खूप मोठा चाहता वर्ग आहे आणि बरेच जण तुमच्या रेसिपी बघून जेवण बनवायला शिकले आहेत, बरोबर?
हो.
पण जर तुमच्याकडे असं काही क्लासेस वगैरे घ्यायचे असतील किंवा तुम्ही प्रशिक्षण वगैरे देत असाल तर तुम्ही तसं देता का काही? आणि लोकांना तुमच्यापर्यंत पोचायचं असेल तर ते कसं पोचायचं आहे?
अगदी छान प्रश्न विचारलास. कसं होतं की 2001 आणि 2005 मी नगरसेविका होती. तेव्हा आम्ही महिलांना काय काय प्रशिक्षण वगैरे दिलं. हां, नगरसेविका होती, पण नगरपालिकेची नगरसेविका होती, नॉट महानगरपालिकेची नगरसेविका.
नगरसेविका होतात. कट्टू ना.
आणि अशी मी खाली बसलेली आणि मी प्रश्न म्हणजे मी सांगत होती आता हा प्रोग्राम आहे, आता तो, म्हणजे निवेदनच कर, म्हणजे सूत्रसंचालन, म्हणजे सायलीचा तुझं काम मी करत होती. आणि एवढं सगळं झालं म्हणजे एवढं असं ना की आपण न्यूज रीडर कसे असतात ना, आता असं आहे. तर मला ते एक आमचे नगरसेवक होते, ते म्हणाले, मी म्हटलं सगळा प्रोग्राम संपला, तर ते म्हणाले चला प्रोग्राम संपला, आजच्या बातम्या संपला, पुन्हा भेटूया पुढच्या 8 मार्चला. <laughs> कारण सवय नसते ना डायरेक्ट असं नगरसेविका झाल्यावर तुम्ही सांगाल कुठच्याही ह्याच्यावर भाषण करा तर ते नाही, कुकिंगवरती तू काही सांग बोलायला, ते मी बोलू शकते.
<laughs> पण कट्टू नगरसेविका आणि पुन्हा एक शेफ म्हणून तुमची ओळख.
तुला मी खरं सांगते, नगरसेविका म्हणजे मला हे लादलं गेलं होतं अक्षरशः. म्हणजे त्या एरियामध्ये मी फेमस होती, माझे सासरे फेमस होते, म्हणून ते कोणतरी टफ फाईट द्यायला म्हणून त्यांनी मला उभं केलं होतं. अदरवाईज मला ह्या राजकारणामधलं कोका ठो माहीत नाही, खरंच नाही. कारण मला कुकिंग म्हणजे माझं प्रिय, म्हणजे माझं काय आहे ते म्हणजे कुकिंगच, माझं विश्व हे कुकिंग.
माझं स्वयंपाकघर हे माझं असतं. बाकी मी कुठे जास्त नसते. तर त्याचं असं झालं की 2001 आणि 2005 मध्ये नगरसेविका झाली, ते सगळं झालं. पण ते आम्ही तेवढ्यापुरतंच वर्ष महिन्यातनं एकदा काउन्सिलिंग असायची, सगळं बोलायचं वगैरे, मीटिंगला वगैरे. सगळी मजा मजा केली. म्हणजे असं, कारण नगरपालिका होती ना, त्यामुळे एवढा मोठा लोड नव्हता आमच्यावरती, जो आता नगरपालिकेला, महानगरपालिकेला असतो. त्याच्यानंतर मग नगरपालिकेने असे रूल्स काढलेले सगळ्या महिलांसाठी. ड्रायव्हिंग, कार्पेंटरी, नंतर म्हणजे सगळे कोर्सेस होते. आपलं स्विमिंग होतं, डान्स होता, क्लासिकल सिंगिंग होतं, सगळं होतं. आणि त्याच्यामध्ये कुकिंग होतं. मग ते कुकिंग त्यावेळेला कसे माझे भरपूर क्लासेस चालायचे वसईमध्ये. कारण मी लग्नानंतर 91 90 91ला लग्न झालं आणि मग ते कुकिंग क्लासेस सुरू केले ना मी. आणि भरपूर जणांनी माझ्याकडे कुकिंग क्लासेस केलेले.
हो.
मग मी तिकडे कसं महिलांना, आणि काही महिला कशा असतात ना, काहींना आपलं फीज वगैरे परवडत नाही. मग नगरपालिकेकडनं कसं असतं, त्यांना फ्री ऑफ चार्ज होता.
बरोबर.
आणि मग ॲट अ टाईम ना 50ची बॅच असायची माझ्याकडे आणि 100 महिलांना मी दिवसाला शिकवायचे आणि महिनाभर, हां, 100 महिलांना.
100 मैल.
आणि त्याच्यामध्ये काय माहिती, आणि मी पहिल्याच दिवशी सांगायची की तुम्हाला जर टाईमपास म्हणून तुम्ही येणार असाल तर येऊ नका, कारण तशी मी शिकवायला गेली की स्ट्रिक्ट आहे.
बरोबर.
कारण तुम्हाला काहीतरी करायचं असेल त्यातून पुढे तरच तुम्ही हे करा, नुसतंच आपलं यायचं, बसायचं, गप्पा मारायचं नाही. आणि मग तशा 50-50च्या मी 2 बॅच घ्यायची, एक 2 ते 4 असायची आणि एक 4:30 ते 6 असायची. पण मजा सांगू ना सायली तुला, म्हणजे आपण कसं शाळेत गेल्यावर बाईंना कंप्लेंट करतो ना, तशा ह्या महिला यायच्या दुपारच्या.
बरोबर.
आणि एखादी जर बाजूची उशीर येणार, मग त्यांचे ग्रुप पडायचे ना, मग ती बॅग ठेवायची, अरे ही माझी बॅग आहे, हां, ही माझी जागा. मग माझ्याकडे कंप्लेंट, मॅडम असं करतात ही लोकं म्हणे, आमची जागा अडवतात, आम्हाला पहिल्या सीटला आम्ही लवकर येऊन सुद्धा मिळत नाही. मग तिथेही म्हणजे म्हणजे असं मला मजा वाटायची. म्हटलं अरे काय हे, म्हटलं तुमची मुलं शाळेत जात आहेत आणि तुम्ही म्हटलं एक जागा अडवत.
<chuckles>
पण एक मजा होती छान, ती पण वाट बघायची.
मजा असायची.
मी पण, मला शिकवायला तर प्रचंड आवडतं. मग एक एक रेसिपी तर त्यांना एवढ्या सांगायची मी, काय तर विचारूच नको. आणि गंमत म्हणजे 50 जणांना पुरेल एवढा तो पदार्थ बनवायला लागायचा.
बापरे!
अगदी 2-2 टेबलस्पून यायचा, पण तो सगळ्यांना घरात जाऊन कळलं पाहिजे की तुम्ही काय शिकून आलात. त्यातल्या बऱ्याच जणींना महिला पोळी भाजी केंद्र काढलं, कोणी मिठाईचे क्लासेस सुरू केले, कोणी सरबताचे केले, कोणी आईस्क्रीमचे केले. म्हणजे असं नाही की माझ्याकडे शिकलात म्हणून तुम्ही क्लासेस करा, त्याच्याबद्दल मला काही नाही, उलट मला अभिमान की माझी स्टुडंट एखादी काहीतरी करते.
क्या बात है!
तर अजूनही मी क्लासेस करते आणि आता मी तेच ठरवले की क्लासेस आता करायचे ना, थोडंसं कमी रेटमध्ये करणार आहे की जेणेकरून सगळ्यांना शिकता आलं पाहिजे.
तोच माझा प्रश्न होता, की जर तुमचे क्लासेस आता तुम्ही म्हणालात जसं की मी म्युनिसिपालिटीतर्फे शिकवलंय.
हां.
पण जर तुमचे पर्सनल क्लासेस असतील आणि तुम्ही प्रशिक्षण देत असाल, तर तुम्ही कसं देतात आणि तुमच्यापर्यंत लोकांनी पोहोचायचं कसं?
आता कसं आहे ना की मी क्लासेस कसे घेते वेगवेगळे आहेत.
For example Chinese, Punjabi, royal sweets, Bengali sweets, Indian sweets, नंतर सूप्स, रोटीज भरपूर म्हणजे 40 to 45 स्टाईलचे माझे क्लासेस आहेत. त्याच्यामध्ये मी इटालियन वगैरे शिकवत नाही. मी फार फार तर पास्ताज वगैरे घेते, पण जास्त कॉन्टिनेंटल मी शिकवत नाही.
नाही.
मला येत नाही म्हटलं तरी चालेल. मला त्याच्यामध्ये काही वावगं वाटत नाही.
हं.
तर आता माझं मी काय ठरवलंय, की थोडासा कमी रेटमध्ये हे क्लासेस करायचे आणि म्हणजे जेणेकरून सगळ्यांना शिकता आलं पाहिजे आणि त्यांनी मला कॉन्टॅक्ट करावा.
हं.
माझा नंबर तर Facebookवरती पण आहे आणि कुठेही तुम्ही सर्च केला की तुम्हाला मिळतो. तर मी क्लासेस आणि मी आता असं केलंय की फॉर एक्झाम्पल मी मध्ये गोवा आणि पुणा आणि वाशी या ठिकाणी जाऊन क्लासेस घेतले, की त्या म्हणाले की मॅडम आम्ही तुमच्यापर्यंत येऊ शकत नाही.
हं. हं.
म्हटलं तुम्ही एक काम करा, तुम्ही एक 15 एक मुली तिकडे जमा करा, मी तिकडे येईल.
जमा व्हा.
मग माझ्यावर माझी वहिनी सोबत असते, मग आम्ही जातो. ते लोक आमची राहायची सोय करतात आणि त्या 10 जणींचं करतात. जर इकडच्या इकडे असेल तर सकाळी जाऊन संध्याकाळी येता येतं. हार्डली 3 तास क्लास असतो. 5 ते 6 रेसिपीज असतात. एक कॉम्प्लिमेंटरी असते त्याच्यामध्ये. त्या रेसिपी शिकवायच्या, त्या सगळ्या त्यांना टेस्टिंगला द्यायच्या आणि मध्ये मध्ये मी प्रश्न विचारते. जेव्हा मी फुल कोर्स घेते, म्हणजे फॉर एक्झाम्पल तुझं राईस प्रकार असेल, ते त्यांना सांगते काय तुम्ही सिलेक्ट करा. कारण प्रत्येक कोर्सला वेगवेगळे फ्रीज देण्यापेक्षा जर आपण प्रत्येक ह्याच्यातले 2-2 पदार्थ घेतले आणि ते शिकवलं तर त्यांना कशा रेसिपीज फुल मिळतात. पण मग प्रात्यक्षिक म्हणजे प्रॅक्टिकल त्यांना मी त्या त्या 2-2 रेसिपीज वगैरे दाखवते.
हं.
म्हणजे 6 रेसिपी झाल्या. तर मग सेकंड डेला पण यायला लागतं, कारण कधी कधी त्यांचा 25 रेसिपीचा कोर्स असतो. एका दिवशी 25 नाही शिकवू शकत.
हं.
मग दुसऱ्या दिवशी तर त्यांचा होमवर्क असतो की आज काय शिकवलं ते घरी जाऊन लिहायचं.
हं.
कारण आपण क्लासमध्ये जेव्हा जातो तेव्हा आपण घरी जर लिहून काढलं, आपली पर्सनल वही केली आणि त्याच्यात लिहिलं तर आपल्याला एक डोक्यात येतं. आणि आपल्या बाबा नाही मला काल मॅडमने काय दाखवलं कळलं नाही, तर दुसऱ्या दिवशी आपण करू शकतो, नाही विचारू शकतात मला.
हं. बरोबर.
कारण कसं असतं माहिती आहे, जेव्हा हे क्लास घेतात ना मी स्ट्रिक्टली सांगते त्यांना बोलायचं नाही, जे काय आहे ते क्लासनंतर तुम्ही प्रश्न मला विचारा. कारण ह्या काय करतात, मग मॅडम किती वाटी मैदा घेतला, मग रवा, मग दुसरी मध्येच उठणार, मॅडम मग 1 वाटी मैदा होता का रवा होता, म्हणजे मग त्या पण कन्फ्यूज की किती घेतलं काय असं.
<chuckles> अच्छा. कन्फ्यूज.
त्यामुळे ते कॉन्सन्ट्रेशन व्यवस्थित पाहिजे आणि जर झालं तर मग छानच आहे. क्लासेस करावेत, मी तर म्हणते शिकावं. जे नाही मी अजूनही कुठे कुठे जाऊन मला नाही वाटलं एक तर मी हा पदार्थ जाऊन शिकते कोणाकडे. तर हे वास्ट आहे खूप. कुकिंग म्हणजे एकदम समुद्र आहे असा पूर्ण मोठा, तुम्हाला जे काय पाहिजे त्याच्यामध्ये. आणि जेव्हा तुम्ही एक रेसिपी करायला जाता तेव्हा त्याच्यापासून तुम्हाला 4 रेसिपीचं व्हेरिएशन्स मिळतं.
हा जो चेहरा आहे ना तुमचा, तो घराघरात पोहोचला रुचकर मेजवानी या चॅनलमुळे, बरोबर?
बरोबर.
आणि प्रत्येकाला असं वाटतं की रुचकर हा चेहरा कोण असेल तर archana arte, बरोबर? तर ही जर्नी कशी होती रुचकर सोबतची आणि कसा होता तुमचा हा प्रवास रुचकरचा?
खूप सुंदर होता.
हं.
कारण सुरुवातीला मला वाटतं 2000 13 किंवा 12च्या एंडला, म्हणजे संक्रांत होती त्यावेळेला आणि पहिला आम्ही तिळाचा लाडू हा पदार्थ केला होता. तेव्हा मला रजत सरांनी तिथे बोलवलं आणि इंटरव्ह्यू घेतला माझा, की असं-असं आहे. पण काही आपण कसं कुठे नवीन गेल्यावर पायलट एपिसोड वगैरे काढतो, तसं काही घेतलं नाही आणि सांगितलं डायरेक्टली आपण सुरुवात करणार आहोत मराठी चॅनल तुमचं YouTubeचं आमच्या रुचकर मेजवानीवरून. आणि पहिल्यांदा मी त्यांच्या म्हणजे किचनचं ओपनिंग हे मी केलं. त्यामुळे मला तो अभिमान आहे की आज मी जी काही आहे ती रुचकर मेजवानीमुळे आहे.
ओके. क्या बात! <clears throat>
कारण कुठेही गेलं ना, आता आपण ट्रेनमधनं येता येता एक बाई बसलेली, ती आली आणि बराच वेळ माझ्याकडे बघत होती. मला कळलं हिने मला ओळखलं. तर ती म्हणाली, तुम्ही रुचकरच्या archana arte ना, म्हणजे जो कोण मला भेटतं ते रुचकरच्या archana arte का म्हणून ओळखतात. त्यामुळे मी आज अगदी अभिमानाने सांगेन की आज मी जी काय आहे ती रजत सरांमुळे आणि रुचकर मेजवानीमुळे आहे.
हं.
आणि तो अनुभव इतका सुंदर आहे ना, म्हणजे मी वाट बघायची, म्हणजे कधी माझं शूट लागतं आणि आम्ही जातो. कारण मग कसं माहिती आहे, ती एक फॅमिली झाली होती माझी.
हं.
आता पण आहे, पण आता आम्ही आउटडोअर करणार आहोत, त्यामुळे आता मी इन हाऊस तिकडे नसते. पण त्यावेळेला पण आम्ही सगळे यायचो, सगळे आमचे कॅमेरा आर्टिस्ट, सगळी मुलं, म्हणजे मी सगळ्यात मोठी, त्यामुळे सगळी माझी पोरं अगदी पोरांसारखीच होती ती. आणि मग कधीतरी आम्ही आईस्क्रीम मागवायचं, मग धमाल करायचो आम्ही खूप खूप.
हं.
आणि ह्याची मस्करी कर, त्याची मस्करी कर. आणि जेव्हा सेलिब्रिटीज यायचे ना तेव्हा तर खूपच छान असायचं. सगळे सेलिब्रिटी अगदी छान आमच्याबरोबर छान असं म्हणजे मिक्स होऊन बोलायचे वगैरे.
हं.
सायली, मला तुला एक किस्सा सांगायची आहे.
प्लीज सांगा ना. हं.
म्हणजे आपले सगळ्यांच्याच रेसिपीज चुकतात नाही असं नाही, आपण कुठे ना कुठेतरी असे दोन आहेत, म्हणजे एक रुचकरचा आहे आणि एक माझा पर्सनली आहे, म्हणजे लग्नाच्या अगोदरचा आहे.
हं. हं.
मी बोरिवलीला जॉब करायची, तर तेव्हा सगळेजण म्हणाले चल आज, ते माझं माहेरचं नाव सपना आहे, सपना चल तुझ्याकडे जाऊया. मी म्हटलं बापरे, तुम्ही आता येणार, काय बनवायचं, आई नव्हती घरात. आणि तेव्हा काय एवढं बाकीचे पदार्थ मी बनवायचे, पण पोहे बिहे हा काय प्रकार माहीत नाही.
हं.
म्हणजे पोहे करताना जाडे पोहे वापरतात हेही माहीत नव्हतं. तर मी म्हटलं हां चला करूया.
ओह!
मग म्हणे पोहे कर. मी म्हटलं बरं पोहे करते. होते पातळ पोहे, घेतले, भिजवले, झालं त्याचं खिमट, दिला पोह्याचा हे करून. म्हणजे तो सापच बिघडलेली ही पहिली रेसिपी.
वेगळं. हं.
आणि दुसरी म्हणजे शूटिंगच्या वेळेला काय असतं माहिती आहे, की सगळे पदार्थ मी घरून कटिंग चॉपिंग वगैरे करून जायची आणि कच्च्या केळ्याची कापं होती, म्हणजे 2-3 प्रकारचे कापं दाखवायची होती. आणि मी तांदळाच्या पिठाच्या ऐवजी घेऊन गेली साखर, पिठी साखर घेऊन गेली.
पिठी साखर.
आणि तव्यावर जेव्हा मी शॅलो फ्रायसाठी टाकली, म्हटलं असं काय होतं ते, असे फेस पण चिकट ना, ते वितळायला लागलं, म्हणजे ब्राऊन शुगर कशी व्हायला लागते ना, कॅरेमल, तसं लिटरली.
हं. हं. हं.
शेवटी मी हात लावून बघितलं तर चिकटलं. म्हटलं बापरे, हे मी साखर आणली आहे. तरी ती माझी पोरं इतकी चांगली ना, ती सगळी म्हणायला लागली, त्यांना माहीत नव्हतं मी काय केले ते.
<chuckles> हं.
नंतर म्हणाले ताई आता आम्ही खातो हे. मी म्हटलं काही खाऊ नका, तुम्हाला गोड मटमटीत लागेल.
हं.
तर म्हणतात नाही नाही, हे ना बार्बेक्यू सॉसमध्ये लागतं म्हणे. मी तर तो काय सॉस खाल्ला नव्हता, म्हणजे तेही त्या मुलांनी खाल्लं.
<laughs>
म्हणजे हे अशी कुकिंगमध्ये कधी कधी गंमत जम्मत पण होते.
येस.
आणि एकदा सेलिब्रिटी आलेले सचिन खेडेकर आणि कसं कधी-कधी तेल असतं ना, ते बाटलीमध्ये भरून ठेवतात हे लोकं.
हं. हं.
तर ती बाटली वाटतं धुतलेली होती आणि त्याच्यात थोडंसं पाणी होतं आणि चक्क असं उडालं ते हे, म्हणजे आम्ही घाबरलो. म्हटलं बापरे! सचिन खेडेकर सारखे सेलिब्रिटी आल्यावर आणि मग असं. पण एकदम कूल ते सगळे शांतपणे, काय नाही, it's okay म्हणे, कधी-कधी होतं असं.
हं. हं.
असे छान-छान मस्त-मस्त किस्से आहेत. त्यामुळे मी वाट बघते मी कधी आउटडोअर तर आउटडोअर, पण कधी रुचकर सुरू होते आणि मी माझ्या फॅमिलीकडे परत जाते.
<chuckles> Thank you so much ma'am. तुम्ही आज आमच्या या लोकमत सखीच्या सुपर सखी या कार्यक्रमात सहभागी झालात. पण ना जाता जाता एक सरप्राईज आहे मॅम तुमच्यासाठी. तुम्हाला एक गिफ्ट आहे, ते म्हणजे आपल्या आसोपालवकडून. आसोपालव हे आपले गिफ्टिंग पार्टनर आहेत या शोचे आणि त्यांच्याकडनं एक सुंदर साडी आहे.
Thank you.
आणि आवडते का सांगा नक्की.
साडी हा आवडीचा विषय आहे आणि मी साड्या नेसतेच.
हं.
कारण बरेच जण म्हणतात की तू साडीमध्येच चांगली दिसतेस. तू अजिबात ते बाकीचे काही कपडे म्हणजे जीन्स टॉप घालू नकोस. एक वेळ पंजाबी चालतं. पण खूप सुंदर साडी आहे. कलर कॉम्बिनेशनही खूप सुंदर आहे. मला खूप आवडली. Thank you very much.
तर आजच्या woman day special super Sakhi या शोमध्ये तुम्ही सहभागी झालात त्यासाठी thank you so much. त्या स्त्रीसाठी, प्रत्येक स्त्रियांसाठी तुम्ही खरंच सुपर सखी आहात आणि तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि खूप खूप प्रेम. Thank you so much आमच्या या वुमन डे स्पेशल एपिसोडमध्ये सहभागी झाल्याबद्दल.
आणि लोकमत सखीचे पण मी खूप खूप आभार मानते, तुम्ही मला इकडे बोलवलं आणि माझा जो एक्सपिरियन्स आहे तो बाकीच्या महिलांपर्यंत न्यायचा हा जो प्रयत्न तुमचा होता खूप छान होता. त्यासाठी धन्यवाद.
Thank you so much.